आपल्या महाराष्ट्राचं महानत्व जे टिकलं ते ज्ञानोबा तुकोबांसारखे संत या मातीत जन्माला आले म्हणून टिकलं आणि शिवबाराजे शंभूराजांसारखे शूरवीर योद्धे या मातीत जन्माला आले म्हणून टिकलं. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, असं महाराष्ट्राबद्दल जे बोललं गेलं ते उगीचच नाही. प्रतिनिधित्व करावं महाराष्ट्रानं, समाजाला वाट दाखवण्याचं काम करावं महाराष्ट्रानं आणि दुर्जनांची वाट लावायचं पण काम करावं महाराष्ट्रानंच. महाराष्ट्रात ज्ञानोबा तुकोबांसारखे संत जन्माला आले, त्यामुळे या मातीतला धर्म टिकला. जसा देव धर्माच्या रक्षणासाठी अवतीर्ण होत असतो, तसे संत सुद्धा धर्माच्या रक्षणासाठीच अवतीर्ण होतात. जगद्गुरु भगवान श्री तुकाराम महाराज तर म्हणतात, आमचं कामच आहे धर्माचं रक्षण करणं. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, पाखंडाचं खंडन करणं आणि धर्माचं पालन करणं हे आमचं कामच आहे. आणि त्यांच्यामुळे आपल्या मातीतला धर्म टिकला. मध्यंतरीच्या काळात इथे भरपूर परकीय आक्रमणं झाली. परकीय सत्ता या महाराष्ट्राच्या मातीत धुमाकूळ घालत असताना सुद्धा कपाळाचा टिळा ज्यांनी पुसला नाही ते वारकरी, मुखातला राम ज्यांनी सोडला नाही ते वारकरी, आणि खांद्यावरचा भगवा ज्यांनी खाली ठेवला नाही ते वारकरी.
धरीन याचा अभिमान, करीन आपुले जतन. आपल्या संस्कृतीचं, परंपरेचं, तत्वज्ञानाचं जतन करण्याचं काम वारकरी संप्रदायाने केलं. आणि त्यातली त्यात ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म झाला आणि या महाराष्ट्रामध्ये ज्ञान फुललं. ज्ञान आहे ना, ज्ञान, धर्म तळागाळातल्या समाजापर्यंत जाऊन पोहोचला, जो मर्यादित होता. म्हणून तर म्हणावं लागलं ना, इवलेसे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिताची बहारू कळियासी आला. खरं तर भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज झाले नसते ना, तर हे महिला मंडळ आज कीर्तन मंडपात आपल्याला दिसलं नसतं. हे चूल आणि मुलापर्यंत मर्यादित ठेवलं गेलं होतं. सर्वसामान्य माणसं अशी ताट मानेने, ताट कण्याने कीर्तन मंडपात बसलेली दिसली नसती. ही कुठंतरी काबाड कष्ट करताना दिसली असती. जन्माला यायचं आणि मरेपर्यंत काम करायचं, असंच जीवन काहींच्या वाट्याला येत होतं. आणि संग्राम बापू भंडारे सारखा एक सर्वसामान्य घरात जन्माला आलेला पोरगा ज्ञानेश्वर महाराज जन्माला आले नसते तर तुम्हाला नारदाच्या गादीवर पण दिसला नसता.